निवडणूक आयोगा, तुला नमस्कार आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचे लखतर वेशीवर टांगले जात आहेत. संविधान तर केव्हाच बाजूला टाकून दिलेलं आहे. बिनधास्त नगरसेवकांवर, अपक्ष असो, विरोधी पक्षाचे उमेदवार असो, त्यांच्यावर दबाव टाकला जातो आहे. पैशाची आमिष दाखवल्या जातो आहे. तुमचे धंदे पाणी बंद करू अशा पद्धतीच्या धमक्या देऊन देऊन फॉर्म वापस घेऊन अविरोध निवडणुका करण्याचा कार्यक्रम जो आहे तो महाराष्ट्रात बिनदिक्कतपणे सत्ताधाऱ्यांकडून चालू आहे. मग याच्यात शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, सगळे सत्ताधारी आहेत झाडून, आणि सगळेजण हा प्रयत्न करतात आहे. मग ते ठाणे असो, कल्याण डोंबिवली असो, धुळे असो, जळगाव असो, संभाजीनगर असो, सगळीकडे हा धंदा सुरू आहे. नागपूरमध्ये पण हा धंदा सुरू आहे. अरे कशाला घेता निवडणुका? लुटमारच करायची आहे. लोकशाही तुम्ही तशी संपवली. आता वोट चोरी करत होते, आता तुम्ही उमेदवारांची चोरी करत आहात. हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि निवडणूक आयोग शांतपणे झोपलेला आहे पूर्णपणे, कारण की त्यांना कायद्याचं संरक्षण मिळालेलं आहे. तुम्ही काहीही करा, तुमच्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई होणार नाही. इतकं मोठं संरक्षण मिळाल्यावर बीजेपीची मदत खुलेआम सुरू आहे. वोटर लिस्टमधली काही चुका कमी करत नाहीत, बोगस वोटर बाहेर काढत नाहीत. आमचा अधिकार नाही. राज्य आयोगाला विचारलं तर केंद्रीय आयोगाकडे पाठवतात, केंद्रीय आयोगाला विचारलं तर ते म्हणतात की आमचा काही संबंध नाही. आहे कोणाचा संबंध? ट्रम्प करेल की शी जिनपिंग करेल की पुतीन करेल? किंवा संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे?